शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो तो उत्तर भारतात एक WD होता, तो आता पुढे सरकला आहे. नव्याने एक WD उत्तर भारतामध्ये येण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रमाणात बाष्प आहे, परंतु लगेचच त्याचा परिणाम भारतीय हवामानावर होईल असं नाही. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात म्हणजेच दक्षिण भारतातील काही राज्यांमध्ये आणि पूर्व भारताच्या काही राज्यांमध्ये सध्या पावसास अनुकूल स्थिती आहे. उष्णतामान वाढलेलं आहे. थोडं पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये आहे. या दरम्यान स्थानिक ढग निर्माण होऊन महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता कायम आहे. सध्या गडचिरोलीचा काही भाग सोडला किंवा चंद्रपूर, गोंदियाचा, तर महाराष्ट्रामध्ये फार ढगाळ परिस्थिती नाही. मात्र आपण बघतो की उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशच्या काही भागात जोरदार पावसाळी परिस्थिती दाखवण्यात आलेली आहे. काल रावेर तालुक्यामध्ये जळगाव जिल्ह्याच्याही पाऊस झाल्याची माहिती उपलब्ध झालेली आहे. याचा अर्थ स्थानिक ढग निर्माण होऊन महाराष्ट्रात पावसाची नोंद होते आहे. 13 तारखेला 40 अंश सेल्सिअसपेक्षाही जास्त तापमान महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आहे. हे वातावरण 14 तारखेला असण्याची शक्यता आहे. 15 तारखेला यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. 16 तारखेलाही उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भाच्या काही भागात ही उष्णतामान वाढणार आहे. आपण बघतो उष्णतेची लाट तीव्र स्वरूपात 17 तारखेपासून तयार होईल असा अंदाज आहे. मराठवाडा विदर्भाच्या बऱ्याच भागात 18 तारखेला उष्णतेची लाट राहील. 19 तारखेला तिचा प्रभाव राहणार आहे. 20 तारखेला तिचा प्रभाव राहणार आहे. जवळपास 21 आणि 22 तारखेपर्यंत हा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे जवळपास 17 तारखेपासून 22 तारखेपर्यंत उष्णतेची लाट महाराष्ट्रामध्ये राहण्याची शक्यता आहे. आपण GFS मॉडेलचा अंदाज आजचा बघितला तर उत्तर भारतात WD आहे, पूर्व भारतात वातावरण आहे, दक्षिण भारतात वातावरण आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या खास करून विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा उद्या देखील विदर्भाच्या काही भागात पावसाची शक्यता किंवा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. हा पावसाळी प्रभाव पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता 15 तारखेपासून आहे. 16 तारखेला पूर्व भारत आणि दक्षिण भारतात पावसाळी परिस्थिती राहील. महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाची शक्यता कायम आहे. थोडं मराठवाडा विदर्भात 17 तारखेलाही पावसाची शक्यता आहे. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव कमी दाखवला जातोय.
18 तारखेचा अंदाज आपण बघतो. 19 तारखेला देखील उत्तर भारत, पूर्व भारत, दक्षिण भारत असं पावसाळी वातावरण आहे, परंतु महाराष्ट्रात फार प्रभाव त्याचा दाखवण्यात आलेला नाही. साधारण 20 तारखेपर्यंत आपण जर अंदाज बघितला तर भारतातील पूर्वेकडील काही राज्यांमध्ये आणि उत्तरेकडील काही राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात मात्र स्थानिक वातावरणाचा परिणाम होऊन विरळ तुरळक अशा प्रकारचा पाऊस होईल, फार प्रभाव नाही. हा स्थानिक पाऊस देखील मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडासह, वादळी वाऱ्यांसह, गारपिटीसह होऊ शकतो, परंतु अतिशय कमी क्षेत्रावर हा प्रभाव असेल. ECMWF मॉडेलनुसार आपण बघतो पूर्व भारतामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. जोरदार पाऊस वादळी स्वरूपाचा पूर्वेकडील राज्यांमध्ये होतोय. या मॉडेलने देखील महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही, परंतु स्थानिक ढग निर्माण होत आहेत. उष्णतामान वाढलेलं आहे. पश्चिमी वाऱ्यांमुळे कोकण किनारपट्टीला थोडे उष्णतामान कमी आहे. पूर्व भारतातील पावसाळी वातावरण आणि दक्षिणेतील काही पावसाळी वातावरण 14लाही कायम आहे. 15 तारखेला आपण बघतो की ओरिसा, छत्तीसगडच्या काही भागात, आंध्र प्रदेशच्या काही भागामध्ये, रायलसीमाच्या काही भागात पावसाळी वातावरण राहणार आहे. 16 तारखेला देखील आपण बघतो पूर्व भारतामध्ये पावसाचा जोर आहे, तेवढा पावसाचा जोर इतर भागांमध्ये नाही. 17 तारखेला देखील पूर्व भारतात जोरदार पावसाचं वातावरण आहे. महाराष्ट्रात त्याची तीव्रता फार कमी आहे, परंतु स्थानिक वातावरण निर्माण होणार आहे. 18 तारखेला थोडं पूर्वेकडून वातावरण प्रभावी ठरतंय, परंतु महाराष्ट्रावर किती परिणाम करेल ते बघावं लागणार आहे 18 तारखेच्या दरम्यान. 19 तारखेला आपण बघतो पूर्वेकडील काही राज्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये आणि पूर्व भारतातील काही राज्यांमध्ये पावसाचा जोर कायम आहे. केरळ आणि कर्नाटकच्या काही भागातही त्याचा प्रभाव आहे, ओरिसाच्या काही भागात त्याचा प्रभाव आहे, परंतु तसा प्रभाव त्याचा महाराष्ट्रात नाही आहे. परंतु तरी देखील या मॉडेलने किंवा अगदी JFS मॉडेलने देखील वातावरण दाखवलं नसलं तरी स्थानिक ढग काही विभागात तुरळक स्वरूपात निर्माण होऊन पावसाचा अंदाज महाराष्ट्रात कायम आहे. कुलाबा वेधशाळेच्या वॉर्निंगनुसार 13 तारखेला छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूरमध्ये पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मराठवाड्याच्या इतरही जिल्ह्यांमध्ये म्हणजे अहिल्यानगर, परभणी, नांदेड, यवतमाळ, किंवा धाराशिव, लातूर, नांदेड आणि सोलापूर जिल्ह्यात देखील किंवा अगदी सांगली जिल्ह्यातही काही भागात वातावरण निर्मितीची शक्यता आहे. 14 तारखेला देखील दक्षिणी भागातील जिल्ह्यांमध्ये म्हणजे अगदी सोलापूरपासून तर गडचिरोलीपर्यंत पावसाची आणि गारपिटीची शक्यता मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह आहे. हेच वातावरण अगदी सांगलीपासून किंवा कोल्हापूरपासून तर चंद्रपूर, भंडारापर्यंत दाखवण्यात आलं आहे. दक्षिणी राज्यांमध्ये प्रभाव आहे. 16 तारखेला देखील दक्षिणी राज्यांमध्ये पावसाचा अंदाज कायम ठेवलेला असून यवतमाळ, चंद्रपूर आणि वर्ध्यामध्ये याचा प्रभाव अधिक दाखवण्यात आला आहे. आपण अगदी 13 तारखेपासून 27 एप्रिलपर्यंत जरी नजर टाकली तरी विशेष पावसाचा प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये दाखवण्यात आलेला नाही. त्यामुळे तसा फार उन्हाळी पावसाचा प्रभाव महाराष्ट्रात राहणार नाही असं दिसतंय. परंतु स्थानिक ढग निर्माण होऊन अनुकूलतेनुसार पावसाचा काही भागात प्रभाव पडण्याचा अंदाज कायम आहे. आपण बघतो कोकण किनारपट्टीला काही भागात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्माण होऊन पावसाचं वातावरण देखील तयार होऊ शकतं. मात्र याचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये तुलनेत फार कमी आहे. त्यामुळे आपण या अंदाजात खूप सखोल माहिती उपलब्ध करून घेणार नाहीत. परंतु आपण शेतकऱ्यांना अलर्ट करू शकतो की स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस पडण्याची शक्यता कायम असल्याने ज्या शेतकऱ्यांचे कांदे काढणी किंवा तत्सम कामं चालू आहेत त्यांनी सावध असणं आवश्यक आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.